नमस्कार मित्रांनो, Good Health चॅनलवरती आपलं सहर्ष Swagat. आज आपल्यासाठी नवीन विषय घेऊन आलो आहे, अत्यंत महत्त्वाचा, कारण आपल्या डोळ्यांच्या साठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. डोळे असतील तर सृष्टी पूर्ण पाहता येईल. त्याकरिता साधा आणि सोपा उपाय जे की आपल्या डोळ्यांचं आरोग्य वाढवणार आहे. केवळ डोळ्यांचंच नाही तर त्याहीपेक्षा महत्त्वाचे आठ फायदे देणारे असे हे गाजर. आज आपण गाजराविषयी माहिती पाहूया. मित्रांनो, आपल्या आरोग्य वाढीसाठी गाजर अत्यंत महत्त्वाचा आहे. याचं जर सेवन केलं आठवड्यातनं दोनदा, किंवा आपण जेव्हा जेवण करतो, जेवण करत असताना सॅलड बनवतो, सॅलडमध्ये कच्चं गाजर जरी खाल्लं तरीसुद्धा आमूलाग्र फायदे आपल्या शरीरासाठी होणार आहेत. मग यामध्ये आहे vitamin A, vitamin C, vitamin K आणि बी एट, त्याचबरोबर पॅटॉन्थेनिक ॲसिड, त्याचबरोबर पोटॅशियम, आयर्न, तांबा, मॅंगनीज, बीटा कॅरोटीन यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि याचा फायदा आपल्या शरीरासाठी होतोय. मग याचे फायदे काय आहेत जाणून घेऊया आपण. पहिला फायदा आहे याचा, डोळ्यांचे आरोग्य वाढवतं, मोतियाबिंदू होऊ देत नाही, कारण यामध्ये व्हिटॅमिन ए मोठ्या प्रमाणात आहे आणि ते आपल्या डोळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून आठवड्यातनं दोनदा तरी गाजर खावं, त्यामुळं तुमच्या डोळ्यांचं आरोग्य वाढतं, लवकर चष्मा लागत नाही आणि डोळे व्यवस्थित राहतात. दुसरा फायदा आहे कॅन्सर. मित्रांनो, होय, या गाजराचा रस जर आपण पिला तर कॅन्सरवर लढण्याची ताकद, क्षमता, प्रतिकारशक्ती निर्माण करतं, कारण यामध्ये बीटा कॅरोटीन मोठ्या प्रमाणात असल्यामुळं हे कॅन्सरवर लढण्याची प्रतिक्रिया, प्रतिशक्ती तयार करतं. त्याचबरोबर ब्लड प्रेशर असेल, ब्लड प्रेशर असलेल्या व्यक्तींनी जर याचं सेवन केलं तर ब्लड प्रेशर नियंत्रणात राहतं. असं हे गाजर अत्यंत फायद्याचं आहे. तोंडाचे स्वास्थ्य स्वास्थ्य वाढवतं, म्हणजे तोंडाची दुर्गंधी असेल, जेवण झाल्यानंतर आपल्या दातामध्ये अन्न अडकलेलं असतं, ते पूर्णतः साफ करण्याचं काम हे गाजर करतं. जेवत असताना सुद्धा जर कच्चं गाजर खाल्लं तर आपल्या तोंडातली घाण वगैरे सर्व दूर होते, दात स्वच्छ राहण्यास मदत राहते. हृदयविकाराचा जो आजार आहे, हृदयविकार जो होतो तो यामुळे होण्यास न होण्यास मदत होते.
याकरिता प्रतिकारशक्ती निर्माण करण्याचं काम, आपल्या हृदयाचं आरोग्य वाढवण्याचं काम हे गाजर करतं. म्हणून आठवड्यातून याचं सेवन करावं. आपली बद्धकोष्ठता, यामध्ये तंतुमय पदार्थ आहेत. बद्धकोष्ठता ज्यांना शौचालयाला गेल्यास लवकर होत नाही, जास्त वेळ प्रेशर द्यावं लागतं, अशा वेळेला जर गाजर खाल्लं तर बद्धकोष्ठता पूर्णतः बरी होते. मधुमेह असलेल्या व्यक्तींनी थोडीशी काळजी घ्यायची आहे, कारण यामध्ये शर्करा आहे आणि शर्करा असल्यामुळं हे एकतर उकडून भाजून खाल्लं तर चालेल, हलवा केला तरीही चालेल, यामध्ये साखर न टाकता. त्यामुळं मधुमेह व्यक्तींसाठी सुद्धा हा फायदा होणार आहे, कारण त्यांच्या डोळ्यांचं आरोग्य वाढवण्यासाठी हा फायदेशीर ठरतं. आणि महत्त्वाचा फायदा आणखी म्हणजे चिरकाल तरुण ठेवण्यासाठी गाजर महत्त्वाचं आहे. लवकर वयोवृद्धपणा येऊ देत नाही, हे एक महत्त्वाचं गुण याच्यामध्ये आहे. त्यामुळं गाजर आपल्यासाठी खूप फायद्याचं आहे. जर गाजराचं सेवन केलं तर गाजरामुळे आपल्याला डोळ्यांचं आरोग्य वाढणार आहे, कॅन्सरपासून बचाव होणार आहे, प्रतिकारशक्ती वाढते, ब्लड प्रेशर नियंत्रणात राहतं, तोंडाचे स्वास्थ्य टिकून राहतं, हृदयविकाराचा जो आजार आहे तो होणार नाही, बद्धकोष्ठता निघून जाणार आहे, मधुमेह असलेल्या व्यक्तींसाठी पण फायद्याचं आहे आणि चिरकाल तरुण ठेवणारं असं हे गाजर जर आपल्या आहारामध्ये याचं सेवन केलं तर निश्चितपणे आपल्याला फायदे होणार आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.